New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सालाबादप्रमाणे यंदाही महाराष्ट्र नवनिर्माण सेना इचलकरंजी शहराच्या वतीनं मराठी स्वाक्षरी अभियान राबवत मराठी भाषा गौरव दिन साजरा करण्यात आला. विष्णू वामन शिरवाडकर अर्थात कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवसानिमित्त मराठी भाषा गौरव दिन साजरा होतो. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी केलेल्या मागणीला मान देत व असंख्य मराठी भाषा अभिजात भाषा म्हणून गौरवली जावी यासाठी प्रयत्न करणाऱ्या संघटनांचा, विचारवंतांचा, लेखकांचा आदर करत माननीय पंतप्रधान मोदीजींनी मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून दिला. यावेळी गौरवशाली भाषेचा दिवस आपण मोठ्या उत्साहात साजरा केला पाहिजे, असे शहराध्यक्ष रवी गोंदकर यांनी सांगितलं. जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र निकम, जिल्हा सचिव प्रताप पाटील, शहर उपाध्यक्ष नितीन कटके, ऋषिकेश मराठे व शहर सचिव तन्मय तांबे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन जनता चौकात अत्यंत छान पद्धतीनं केलं होतं. असंख्य नागरिकांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत मराठीमध्ये स्वाक्षरी केली. या प्रसंगी कामगार सेना चिटणीस महेश शेंडे, तालुका उपाध्यक्ष दीपक पवार, शहर उपाध्यक्ष अभिषेक सारडा, विद्यार्थी सेना शहर अध्यक्ष रोहित कोटकर, सौरभ संगपाल, जिल्हा उपाध्यक्ष पवार मॅडम, विशाल पाचापुरे, मारुती वंजिरे, श्रेया शेळके, महिला पदाधिकारी व महाराष्ट्र सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.